प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. राजकारण हा विषय जगभरामध्येच हल्ली मोठ्या प्रमाणात चर्चेचा झालेला आहे. जगातल्या अनेक सत्ताकारणांमध्ये संघर्ष असला तरी या संघर्षामागची कारणं म्हणजे त्या प्रत्येक देशाला अर्थकारणामध्ये आपली एक हुकूमत हवी आहे असं एक स्वरूप जगामध्ये बदललेलं आहे. आणि हे स्वरूप घेऊनच अमेरिकेमध्ये देखील वेगवेगळ्या हालचाली ट्रम्प प्रशासनाच्या काळामध्ये आधी आणि आताही निर्माण झाल्या. सध्या अमेरिकेच्या लॉस एंजेलिस शहरामध्ये सैन्य तैनातीचा निर्णय झाला आहे. त्या ठिकाणी आंदोलन होत आहे आणि त्या आंदोलनाविरुद्ध ट्रम्प प्रशासनाने सैन्य तैनातीचा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयाला स्थानिक गव्हर्नर्सनी विरोध केलेला आहे की कुठल्याही राज्याच्या गव्हर्नरची परवानगी न घेता अशा प्रकारे सैन्य तैनाती करणं हे संविधान विरोधी आहे असं त्या गव्हर्नर्सनी म्हटलंय. आणि अशा प्रकारची परिस्थिती केवळ एकदाच म्हणजे एकोणीसशे पासष्ट मध्ये राष्ट्रपती जॉन्सनच्या काळात निर्माण झाली होती आणि त्यानंतर हे प्रथमतःच होत आहे. तर या सगळ्या हालचालीमध्ये किंवा या सगळ्या सैन्य तैनातीच्या जो अमेरिका जगातली बलाढ्य लोकशाही समजली जाते त्या देशामध्ये अशी गत का निर्माण व्हावी या संदर्भात आपले महनीय अतिथी माननीय विश्वास उटगी सर यांनी विश्लेषण करावं. सर, आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण विषयाला सुरुवात करा.
आता जग जगातल्या सर्व लोकांनी हे बघितलेलं आहे की रविवारी लॉस एंजल्समध्ये त्या ठिकाणचे जे अमेरिकेत स्थायिक झालेले पण मूळचे परदेशातले, मग ते दक्षिण अमेरिकेतले असू शकतात, ते आफ्रिकेतले असू शकतात, ते आशियातले, ते इमिग्रंट्स आहेत. आणि त्या ठिकाणी या यांची जी वसाहत आहे ती रोजगारासाठी ते आलेले असतात. तर लॉस एंजल्स हे अत्यंत काय म्हणतात त्याला प्रभावी असं शहर आहे. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रोजगारासाठी लोक येतात आणि कॅलिफोर्निया या राज्याचं ते अत्यंत महत्वाचे शहर आहे, जगप्रसिद्ध शहर आहे. तिथे रस्त्यावरती उतरून जी दंगल सदृश्य वातावरण जे निर्माण झालं हा बेसिकली यांच्या रोजगाराचा प्रश्न आहे. आणि त्या ठिकाणी ट्रम्प प्रशासन येण्यापूर्वी त्यांचा एकूण बायडनच्या विरोधात इलेक्शन लढवत असताना आणि नंतरही परदेशातून विदेशातून आलेले विद्यार्थी असोत, मजूर असोत, कुठल्याही प्रतीचे परदेशी लोक असोत, यांच्या विरोधात ट्रम्पने मोठी आघाडी उघडली आहे. आणि याचंच एक निदर्शक म्हणून जेव्हा आंदोलन झालं ते अर्थात त्यांच्या जगण्याचा संघर्ष आहे त्या इमिग्रंट्सचा किंवा जे पोटापाण्यासाठी अमेरिकेत आले त्यांचा संघर्ष आहे. लॉस एंजल्समध्ये रस्त्यावरती जेव्हा लोक उतरतात आणि ते अक्षरशः हजारोच्या संख्येने, ते केवळ बातमी नव्हे तर त्यांचे रोजगार हिरावून जाणं किंवा त्यांना पुन्हा अमेरिकेतून बाहेर घालवून देणं अशा तऱ्हेचा तो ट्रम्पचा जो प्रयत्न आहे त्याच्या विरोधातला तो आविष्कार होता. आता हे रविवारी घडलं. त्या ठिकाणी कॅलिफोर्नियाचं प्रशासन जे आहे ते न्यूसम यांच्या या गव्हर्नरच्या हातात आहे. न्यूसम यांनी ते कंट्रोल करणं हा त्यांचा भाग आहे, तो त्यांच्या लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आहे. पण त्या ठिकाणी ट्रम्पने एकूणच हे जे काही म्हणजे आंदोलन करते जे आहेत ते ट्रम्प प्रशासनाच्या विरुद्ध आंदोलन करतायत असं म्हणून ट्रम्पने युएसचे नॅशनल गार्ड म्हणजे सैन्य याची त्या कॅलिफोर्नियामध्ये न्यू लॉस एंजल्समध्ये तैनात केली आणि त्यामुळे हा कॅलिफोर्निया प्रशासनाच्या अंतर्गत हस्तक्षेप आहे असं कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर, लॉस एंजलिसचे गव्हर्नर त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे त्यांचं मत व्यक्त झालं. आणि आता आज आपण मंगळवारी आहोत, पण सोमवारी त्यांनी जाहीर केलं की ट्रम्पने आमच्या प्रशासनामध्ये हस्तक्षेप केलाय, आम्ही त्यांच्या विरुद्ध राष्ट्रीय न्यायालयामध्ये खटला दाखल करू. आपण सगळ्यांनी हे समजून घेणं आवश्यक आहे की युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका ही जी काही त्यांच्या संविधानाची संरचना आहे ती अनेक स्टेट्सची एक रचना आहे, ज्याच्यामध्ये संविधान प्रत्येक राज्याला, प्रत्येक स्टेटला जे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकामध्ये कार्यरत आहेत याची संख्या मोठी आहे आणि निम्म्याहून जास्त स्टेट्स जे युनायटेड स्टेट्समध्ये आहेत, मग ते कॅलिफोर्निया असेल किंवा अशा पेनिसिल्व्हानिया आहे, असे अनेक स्टेट जे आहेत पस्तीस ते अडतीस पेक्षा जास्त संख्येने आहेत. निम्म्याहून जास्त डेमोक्रेटिक पक्षाचे गव्हर्नर त्या ठिकाणी आत्ता प्रशासनामध्ये आहेत. पण रिपब्लिकन पक्ष त्याचा अध्यक्ष ट्रम्प हा आता युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेचा प्रेसिडेंट म्हटल्यानंतर प्रेसिडेंटचे काही सर्वाधिकार आहेतच. प्रेसिडेंट हा तिथे शक्तिशाली असतो, पण प्रेसिडेंटनी एखाद्या राज्यामध्ये आपलं सैन्य तैनात करणं असं यापूर्वी कधी घडलं नव्हतं. तो हस्तक्षेप मांडण्याचा प्रकार आहेच. आणि हे न्यूसम या गव्हर्नरने सांगितलं, मी तुला कोर्टात बघून घेईन. ही जी गोष्ट आहे ही अत्यंत दुर्मिळ आहे, किंबहुना असं यापूर्वी जॉन्सन या प्रेसिडेंटच्या विरोधात घडलं होतं, पण खटला दाखल करेन असं कोणी म्हटलं नव्हतं. पण सैन्य तैनात करण्याच्या प्रश्नावरून आता आम्ही खटला दाखल करू अमेरिकन अध्यक्षाच्या विरोधात असं जेव्हा न्यूसम हे कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर म्हणतात तेव्हा भारतासारख्या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतो. भारत हे सुद्धा संघराज्य आहे. भारताच्या संविधानाने केंद्र आणि राज्य यांच्यामधले अधिकार प्रत्येक राज्याचे आणि केंद्राचे काय आहेत याच्यासाठी एक सूची निर्माण केलेली आहे आणि केंद्राचे आणि राज्याचे संबंध त्यातून गव्हर्न होतात.
भारतीय संघराज्याची कल्पना संविधानाप्रमाणे आणि अमेरिकेची युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका ही जी संकल्पना आहे त्यात फरक जरी असला तरी स्वायत्तता जे अमेरिकेतल्या राज्यांना आहे तो जर प्रकार जर बघितला तर आता सैन्य जर तुम्ही माझ्या राज्यात आणत असाल तर तुम्ही माझ्या स्वायत्ततेला धक्का पोहोचवता असे न्यूसम जेव्हा म्हणतात तेव्हा हा संघर्ष सोपा नाहीये. या ठिकाणी भारताचं उदाहरण मी एवढ्यासाठी घेतलं कारण तमिळनाडूचे गव्हर्नर, महाराष्ट्राचे गव्हर्नर, केरळचे गव्हर्नर, बंगालचे गव्हर्नर जे आता उपसभापती आहेत यांनी आपापल्या राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या विरोधात त्यांनी बहुमताने पास केलेले विधेयक सुद्धा पुढे त्याची कानुनी कारवाई केली नाही. आणि त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने तर तमिळनाडूच्या गव्हर्नरना झापले तरी सुद्धा तमिळनाडूचे गव्हर्नर बदलले गेले नाहीत, केरळचे गव्हर्नर बदलले गेले नाहीत, महाराष्ट्राचे गव्हर्नरनी एवढ्या मोठ्या चुका केल्या तरी महाराष्ट्राचं सरकार पाडण्यामध्ये त्यांचा हातभार होता, पक्ष फोडण्यामध्ये त्यांचा हातभार होता. असं असताना भारतातलं केंद्र सरकार आणि भारतातलं सुप्रीम कोर्ट काहीही करू शकलं नाही हे आपण बघतो आहोत. अशा या पार्श्वभूमीवर जेव्हा भारतातले गव्हर्नर्स हे खरं तर या देशाच्या अध्यक्षांचे प्रतिनिधी म्हणून असतात, परंतु त्यांचे अधिकार हे सुद्धा घटनेने लिहून ठेवलेले आहेत, ते तेव्हा घटनाबाह्य कृती करतात तेव्हा सुप्रीम कोर्ट आणि केंद्र सरकार त्यांचं काही वाकडं करू शकत नाहीत. हे भारतात घडत असताना आपण अमेरिकेत बघतो की रविवारी रस्त्यावरील हजारो लोक येतात आपल्या पोटापाण्याच्या प्रश्नावरती, ते निदर्शनं करतायत, ते एक प्रकारे सरकारच्या विरोधात काम करतायत, बोलतायत, आपलं म्हणणं सांगतायत. ट्रम्पना वाटतं की हे सगळे इमिग्रंट्स आपल्या विरोधात आहेत, कारण मुळात त्या ठिकाणी मंदी सदृश्य अमेरिकेत वातावरण सार्वत्रिक आहे, ते कुठल्या एका स्टेटमध्ये नाही. आज मंदीग्रस्त अमेरिका, त्याचा एकूणच व्हॉल्यूम जो आहे इकॉनॉमीचा हा प्रचंड आहे, हा जवळजवळ नाही म्हटला तरी तीस ट्रिलियन डॉलरचा आहे. त्यामुळे अमेरिकेची अर्थव्यवस्था ही मोठी आहे, ते नंबर वनची पण आहे, त्याचा व्हॉल्यूम मोठा आहे, त्याचा पर कॅपिटा इन्कम पण मोठा आहे. पण अशा ह्या सर्वात मोठ्या भांडवलशाही देशामध्ये मंदी बराच काळ चालू आहे आणि दोन टक्के सव्वा दोन टक्केच्या पुढे त्याचा जीडीपी नाही. आणि त्या देशामध्ये ट्रम्प सत्तेवर येण्यापूर्वी आणि सत्तेवर आल्यानंतर सुद्धा तिथले जे त्याला आपण असं म्हणू आशियातल्या आलेल्यांना ब्राऊन म्हणतात, आफ्रिकेतल्या आलेल्यांना ब्लॅक म्हणतात, तेव्हा ब्राऊन ब्लॅक हे रेसिझम जे आहे, व्हाईट ब्राऊन ब्लॅक हे जो रेसिझम जो आहे, त्याचप्रमाणे सगळे कामगार जे आहेत ते ह्या संपूर्ण जगभरातून आलेले आहेत, यांच्या विरोधात एक रेसिझम प्रॅक्टिस केला जातो अमेरिकेतून, त्याविरुद्ध असंतोष आहे.
काम करायला सगळेजण उत्सुक असतात, पण हलक्या दर्जाची कामं अशा तऱ्हेच्या थर्ड वर्ल्डमधून आलेल्या किंवा एशियन कंट्रीजमधून आलेल्या किंवा अगदी युरोप युरोपमधून आलेल्या लोकांना सुद्धा अमेरिका थर्ड ग्रेड ट्रीटमेंट देते. त्याविरुद्ध अमेरिकेत प्रचंड मोठा असंतोष आहे आणि म्हणून परदेशातून कोणी येताच कामा नाही असा त्यांना विसा पण देता कामा नये. विशेष करून भारतीय, चायना, या आफ्रिका या ठिकाणचे लोक त्यांना विसा आता घेताना मोठा प्रॉब्लेम निर्माण होतोय आणि तिथे रोजगार जे करणारे आहेत यांचं राष्ट्रीयत्व आज ट्रम्प त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करतायत, त्यांचं जगणं अशक्य करतायत. जे वर्षानुवर्ष तिथे राहतायत त्यांचं जगणं अशक्य जेव्हा ट्रम्प करतात तेव्हा त्यांच्या विरोधात ते निवडून आले आत्ताच तीन महिन्यापूर्वी, पण आंदोलनं पहिल्या दिवसापासून सुरू आहेत. आणि कॅलिफोर्नियामध्ये जेव्हा आंदोलनाने पेट घेतला तेव्हा ट्रम्प महाशय आपलं सैन्य नॅशनल गार्ड जेव्हा कॅलिफोर्नियात लॉस एंजल्समध्ये उतरवतात तेव्हा आमच्या कायदेशीर अधिकारात स्वायत्ततेत तुम्ही ढवळाढवळ कशी करू शकता हा प्रश्न विचारणारा गव्हर्नर त्या ठिकाणी उभा राहतो. न्यूसम नावाचा गव्हर्नर, त्याच्या विरुद्ध त्यांनी ट्रम्प विरुद्ध आता मी खटलाच भरेन, माझ्या अधिकारावरती, माझ्या प्रांताच्या अधिकारावरती या देशाचा म्हणजे युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया अमेरिकेचा युएसचा प्रेसिडेंट हस्तक्षेप कसा करू शकतो असा त्यांचा मुद्दा आहे. त्यामुळे आर्थिक प्रश्न, सगळ्या मरणाचे प्रश्न, विशेष करून अमेरिकेतले जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, आशियातले, आफ्रिकेतले किंवा संपूर्ण जगभरातून आलेले तिथले लोक हे आर्थिकदृष्ट्या अमेरिकेमध्ये दुर्बळ घटकातले आहेत आणि त्या जगण्याच्या संघर्षामध्ये ते तेव्हा त्यांचे अधिकार, ह्युमन राईट्स मागतात तेव्हा तिथे नॅशनल गार्ड त्यांच्यावरती टाकून सैन्याची दडपशाही ट्रम्प जेव्हा करू पाहतात आणि त्यांचं नागरिकत्व हिरावून घेतात तेव्हा आज भारतामध्ये अल्पसंख्याकाच्या विरुद्ध मोदी सरकार गेली अकरा वर्ष जे काही करते म्हणजे त्यांचं नागरिकत्व हिरावून घेणं, त्यांच्या नागरिकत्वाचे प्रश्न निर्माण करणं आणि त्यांचे अनेक सवलती काढून घेणं, दलितांवरच्या अनेक सवलती काढून घेणं. त्यामुळे अकरा वर्षाची मोदी सरकार आणि ट्रम्प शासन ह्याच्यामध्ये मला साम्य दिसतं, म्हणून मला आज हा आता व्हिडिओ करायचा वाटला. रविवारची दंगल, सोमवारी तिथल्या गव्हर्नरने प्रश्न विचारला. भारतात सुद्धा स्टालिनने सुप्रीम कोर्टापर्यंत कायद्याची लढाई केलेली आहे. ममता दिदी बंगालमध्ये अमित शाह विरुद्ध दंड ठोकटून उभे आहेत आणि अरेला कार्य करणं हे राहुल गांधी करू शकतात, ममता दिदी करतात, उद्धव बाळासाहेब ठाकरे करतात, होय स्टालिन करतायत. अशा वेळेस इंडिया अलायन्स म्हणून मोदीच्या अकरा वर्षाच्या शासनाला आव्हान देण्याकरता अनेक पदराने महाराष्ट्रात आणि देशामध्ये आंदोलनं चालू आहेत. त्या ठिकाणी अमेरिकेतलं आंदोलन, तिथला लॉस एंजल्स आणि कॅलिफोर्नियाचा जो गव्हर्नर उभा राहतो, भारतातल्या लोकांनी हे शिकलं पाहिजे की सर्वात मोठी लोकशाही जी अमेरिकेत आहे, भारत जर खराच लोकशाही प्रधान देश, त्याच्या अकरा वर्षाच्या मोदी शासनात इथल्या लोकशाहीवरती जो संकोच होतोय, म्हणून हा व्हिडिओ करणं अत्यंत आवश्यक वाटला मला. हे सांगणं आणि ही तुलना करणं मला अत्यंत आवश्यक वाटलं. आणि म्हणून लोकशाही हक्कासाठी जगभर आंदोलन होतात, अमेरिकेत आणि भारतात पण होतात, पण त्या ठिकाणी आपल्या अधिकारांकरता जेव्हा लोक लढतात तेव्हा शासन करता या ठिकाणी भारतामध्ये ममता दिदी, स्टालिन, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे वेळोवेळी उभे राहिले जनतेच्या बाजूने आणि मोदींना विरोध करत राहिले. या ठिकाणी लॉस एंजलिसमध्ये कॅलिफोर्नियाचा गव्हर्नर आता ट्रम्पना न्यायालयात खेचण्याची भाषा करतो, ही अत्यंत बोलकी आणि महत्वाची आहे. म्हणून आजचा व्हिडिओ याच प्रश्नावर आहे. आपण तो लाईक करावा, आपण तो शेअर करावा, एवढीच माझी नम्र विनंती आहे. हा लोकशाही अधिकारांचा, मानवी अधिकारांचा प्रश्न आहे. जगभर तो सगळीकडे महत्वाचा आहे आणि त्या ठिकाणी लोक लढतायत. कुठल्याही दडपशाहीच्या विरुद्ध लोकांनी उभं राहिलं पाहिजे. मोदींच्या दडपशाही विरुद्ध या देशातील दलित, या देशातील अल्पसंख्याक, या देशातील बहुजन समाज नेहमीच उभा राहिलाय. या यानंतर तो निश्चितपणे आपला लढा तीव्र करेल, हे सांगण्याकरता हा व्हिडिओ आहे. धन्यवाद, इथेच थांबतो.
धन्यवाद सर.